महाबोधी महाविहार मुक्तीसाठी दर्यापूर तहसील व उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे भारतीय बौद्ध महासभेचे एकदिवसीय धरणे आंदोलन. जगभरातील बुद्धाचे पवित्र स्थळ असलेले तथा भगवान बुद्ध यांची ज्ञानप्राप्ती असलेली बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण हे विशिष्ट समाजाच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धाच्या ताब्यात द्या व 1949चा महाबोधी टेम्पल मॅनेजमेंट कमिटी रद्द करा व या प्रमुख मागणीसाठी दर्यापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयात बौद्ध बांधवांचा एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे संपूर्ण पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण पदाधिकारी सामील झाले होते. सामील होऊन मागण्याचे निवेदन उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालय दर्यापूर यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांना पाठविण्यात आले आहे. तालुक्यातील आंबेडकरी व बौद्ध अनुयायांनी दर्यापूर उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालय दर्यापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बुद्धवंदना घेऊन डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेले व पंचशील ध्वज हातात घेऊन हजारोच्या जनसमुदायी उपविभागीय अधिकारी व तहसील कार्यालय दर्यापूर यांना निवेदन देण्यात आले.